उत्सवांमध्ये डीजे व लेझरच्या वाढत्या दुष्परिणामांविरोधात धुळ्यात निघाला मूकमोर्चा. Manoj Jarange यांच्या आंदोलनात सहभागी होण्यासाठी हजारो मराठा धुळ्याहून Mumbai त. अवैध विदेशी दारूची वाहतूक करणाऱ्या इसमांवर दोंडाईचा पोलिसांची धडक कारवाई. आणि राष्ट्रीय क्रीडा दिनानिमित्त धुळे जिल्हाधिकारी कार्यालयात झाला 47 खेळाडूंचा सत्कार. उत्सवांमध्ये डीजे व लेझरच्या वाढत्या दुष्परिणामांविरोधात शुक्रवार दिनांक 29 ऑगस्ट रोजी सकाळी इंडियन मेडिकल असोसिएशनतर्फे धुळे शहरातून भव्य मूकमोर्चा काढण्यात आला. IMAच्या नेतृत्वाखाली या मोर्चात डॉक्टर्स, वकील, परिचारिका, शालेय विद्यार्थ्यांसह धुळेकर मोठ्या संख्येनं सहभागी झाले. आवाज नाही, संस्कार वाढवा, शांतता हाच खरा उत्सव, आपला उत्सव आपली जबाबदारी, डीजेचे दुष्परिणाम आरोग्याचे नुकसान, बाय बाय डीजे, आनंद द्या, आरडाओरडा नको, लेझरच्या झगमगाटात आमचे डोळे विझत आहेत, अशा घोषणा फलकांनी सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. डीजे बंदीमुळे रोजगार बुडेल असं कारण पुढे केलं जात आहे. शेतकरी देखील नापिकीमुळे उद्ध्वस्त झाले आहेत. मग त्यांच्यासह अनेकांनी रोजगाराच्या नावाखाली गांजा, गावठी विकायची परवानगी मागायची का, अशी विचारणा IMAचे नेते रवी वानखेडकर यांनी केली असून आम्ही कोणत्याही जात, धर्म, पंथ यांच्या सण उत्सवाविरोधात नाही. डीजेवर कोर्टानेच बंदी घातली आहे, त्यामुळे डीजेचा आवाज शांत झालाच पाहिजे. आवाज नाही तर संस्कार वाढविण्याची गरज असल्याचं डॉक्टर वानखेडकर म्हणाले. उच्च न्यायालयाने डीजे व लेझरच्या वापरावर बंदी घातली आहे. डीजे व लेझरच्या अतिरेकामुळे अनेकांना बहिरेपणा, दृष्टीदोष, डोकेदुखी, रक्तदाब व हृदयविकाराचा धोका निर्माण झाला असल्याचं वैद्यकीय अहवालातून स्पष्ट झालंय. गरोदर महिला, लहान मुले, विद्यार्थी व ज्येष्ठ नागरिकांवर या आवाजाचे अधिक गंभीर परिणाम होतात. डीजेच्या प्रचंड आवाजामुळे रुग्णालयातील रुग्णांना त्रास, शस्त्रक्रियेनंतर बरे होण्यास विलंब, विद्यार्थ्यांच्या अभ्यासात अडथळे, वाहन चालकांचं लक्ष विचलित होऊन अपघातांचा धोका वाढणे, गर्दीतून भांडणे, वादविवाद वाढणे अशा अनेक समस्या देखील निर्माण होत असल्यानं IMAने सामाजिक जाणीव जागविण्यासाठी हा मोर्चा आयोजित केला होता. धुळे शहरातील मनोहर चित्रमंदिराजवळील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून या मूकमोर्चाला सुरुवात झाली. आग्रा रोडने सरळ मोर्चा गांधी पुतळ्यापर्यंत पोहोचला. या ठिकाणी IMAचे डॉक्टर्स आणि मान्यवरांनी डीजेचे दुष्परिणामांबद्दल मार्गदर्शन केलं. तसेच डीजे व लेझर बंद करण्याचा निर्धार करण्यात आला. या मूकमोर्चात IMA, Dhule जिल्हा वकील संघाचे पदाधिकारींसह डॉक्टर्स, वकील, व्यापारी, व्यावसायिक, परिचारिका, नागरिक तसेच विविध शाळांचे विद्यार्थी आणि शिक्षक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
मी धुळे IMA संघटनेचे पदाधिकारी, मी डॉक्टर योगेश ठाकरे, सचिव, धुळे IMA संघटना. आजचा मोर्चा हा आमचा ध्वनी प्रदूषणाविरोधात आहे. त्यात डीजेचे घातक वापर व लेझरचे दुष्परिणाम यासंबंधी सामाजिक आरोग्याची जागृती म्हणून आम्ही हा मोर्चा काढत आहोत. त्याचे होणारे दुष्परिणाम जसे बहिरेपणा, आंधळेपणा व हृदयावर होणारे आघात व त्यामुळे होणारे मृत्यू याच्याबद्दल समाजात जनजागृती व्हावी. येणाऱ्या उत्सवांच्या काळात जसे आपण सर्वच लोक आपण उत्सव मनवतोय, पण त्या उत्सवांचं भान असलं पाहिजे आणि सामाजिक एक आरोग्याची दृष्टी असली पाहिजे. म्हणून आपण डीजेच्या व लेझरच्या निर्णयावर माननीय उच्च न्यायालयाने ही बंदी दिलेली आहे. ती बंदी तशीच राहावी या संदर्भात आपण प्रशासनाला निवेदन देतो आहोत. यासाठी आम्ही सगळे धुळे IMAचे पदाधिकारी व त्यासोबत वकील संघटना, CA संघटना, शिक्षक संघटना, Ganeshotsav मंडळ, उदाहरणार्थ वंदे मातरम आणि जवळपास 23 संघटनांचा आम्हाला समर्थन लाभलेले आहे. जरी विद्यार्थी संघटना मोठ्या प्रमाणात आहे, ज्येष्ठ नागरिक संघटना आहे आणि ह्यामुळे एक सामाजिक प्रबोधन व्हावं व आरोग्याच्या बद्दल आपली सगळ्यांची क्षमता व आरोग्याबद्दलचं भान आपलं जागृत व्हावं यासाठी हा आजचा हा मोर्चा आहे. धन्यवाद.
त्यावेळेला या बाजूला असतो त्यावेळेला अनेक गर्भवती महिला ज्या प्रेग्नंट असतात आणि त्यांना प्रचंड त्रास होत असतो, अनेक नवजात अर्भकं ज्यांना या आवाजाचा प्रचंड त्रास होत असतो, अनेक पेशंट जे हृदयाच्या आजाराचे ग्रस्त असतात, डायबिटीसचे असतात, वेगवेगळ्या प्रकारच्या ॲक्सिडेंटचे असतात, सिरियस असे ICUमध्ये ॲडमिट असतात, अशा सगळ्यांना या आवाजाचा प्रचंड त्रास होतो. उत्सवाचं स्वरूप हे अतिशय चांगलं असलं पाहिजे, प्रसन्न वातावरणात असलं पाहिजे, सगळ्यांना एकत्र घेऊन एकोप्याचं असलं पाहिजे, समाज उत्थानाचं असलं पाहिजे, प्रबोधनाचं असलं पाहिजे, ना की ते समाजातल्या कित्येक दुर्बल घटकांना त्रास देणारं असायला हवं. आणि याच्याचसाठी आज डॉक्टरांनी जे आवाहन केलं होतं, IMA संघटनेने जे आवाहन केलं होतं, त्या आवाहनाला उत्स्फूर्त प्रतिसाद देत सर्व शाळांचे विद्यार्थी हे उत्स्फूर्तपणे या मोर्चामध्ये, मूक मोर्चामध्ये सहभागी झाले. CA association असेल, विश्व हिंदू परिषद असेल, निमा संघटना असेल, इंडियन डेंटल असोसिएशन असेल, बार असोसिएशन असेल आणि असे कित्येक CA संघटना असतील, अशा सगळ्यांनी आणि मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह असोसिएशन असेल, या सगळ्यांनी अभूतपूर्व अशा पद्धतीनं या गोष्टीला पाठिंबा दर्शवलेला आहे. आणि सगळ्यांचं एवढंच म्हणणं आहे की आवाजाच्या भिंती कमी झाल्या पाहिजे, लेझरचे डोळ्यांवरचा परिणाम कमी झाला पाहिजे आणि हा संपूर्ण सोहळा हा प्रसन्न वातावरणात सगळ्यांना घेऊन पूर्ण पार पडला पाहिजे.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा Mee Maharashtra Channel. ओबीसीमध्ये आरक्षण मिळविण्यासाठी Manoj Jarange पाटील यांनी Mumbai त पुकारलेल्या आंदोलनात सहभागी होण्यासाठी धुळ्यातून हजारो मराठा बांधव 29 ऑगस्ट रोजी Mumbai कडे मेमू Train ने रवाना झाले. Manoj Jarange पाटील यांनी Mumbai येथील आझाद मैदानावर आंदोलन करण्याचं जाहीर केलं होतं. महाराष्ट्रातील सकल मराठा समाजाला चलो Mumbai चा नारा त्यांनी दिला होता. त्यानुसार Manoj Jarange पाटील यांनी दिलेल्या चलो Mumbai च्या नाऱ्याला प्रतिसाद देत दिनांक 29 ऑगस्ट रोजी धुळे शहरातून हजारो मराठा बांधव हे धुळे ते Mumbai रेल्वेने मराठा आंदोलनात सहभागी होण्यासाठी Mumbai च्या दिशेनं रवाना झाले. यावेळी धुळे रेल्वे परिसर हा जय जिजाऊ, जय शिवराय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं या घोषणांनी दणाणून गेला. यावेळेस जोपर्यंत मराठा समाजाच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत Mumbai सोडणार नाही असा निर्धार देखील मराठा समाज बांधवांकडून बोलून दाखविण्यात आला. तसेच धुळे तालुक्यातील ग्रामीण भागातील मराठा समाज बांधव हे खाजगी गाड्या, बसेस व अन्य मार्गाने Mumbai गाठणार असल्याचं देखील यावेळी सकल मराठा समाजाकडून सांगण्यात आलं. धुळे शहरातून देखील Mumbai च्या दिशेनं हजारो मराठा बांधव मार्गस्थ झाले आहेत. तसेच आम्ही संपूर्ण ताकदीनिशी Manoj Jarange पाटील यांच्या पाठीशी आहोत असा निर्धार मराठा समाज बांधवांकडून व्यक्त करण्यात आला.
जाऊ जय शिवराय. मनोज दादा जरांगे पाटलाच्या पाठिंब्यासाठी धुळे जिल्ह्यातून हजारोच्या संख्येने मराठा बांधव हे Mumbai कडे निघतोय. कारण वेळोवेळी सरकारला जबाबदारी दिली होती, सरकारने आश्वासन दिलं होतं, मराठा समाजाच्या आश्वासनावर मराठा समाजाचा विश्वासघात या सरकारने केलेला आहे. आणि मनोज दादा जरांगे पाटलाच्या भूमिकेशी संपूर्ण धुळे जिल्ह्याचा मराठा समाज पूर्ण ताकदीने उभा आहे. आणि याच <clears throat> ज्या ज्या वेळेस आंदोलन दाबलं जातं, ज्या ज्या वेळेस आंदोलनाला कुठेतरी तोडण्याचा प्रयत्न केला जातो, त्या त्या वेळेस चिडून मराठा समाज हा रस्त्यावर उतरतो. एक दिवसाची परवानगी इतिहासात पहिली वेळेस झालेला आहे की कोणातरी आंदोलकाला एक दिवसाची परवानगी देणं. फक्त आम्ही मराठा आहे आणि मुख्यमंत्री हा ब्राह्मण आहे म्हणून मराठा समाजाला दाबण्यासाठी एक दिवसाची परवानगी दिली आहे. कारण राज्य सरकार कोर्टात गेलं आणि कोर्टामार्फत आम्हाला सांगताय की एक दिवसाची परवानगी, ह्यो कोणता न्याय आहे? म्हणून जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत Mumbai सोडणार नाही, मराठा समाजाने हा निर्धार केलेला आहे.
जय जिजाऊ, जय शिवराय. महाराष्ट्र शासनाच्या वतीने PIL नावाची जी संस्था आहे ही मुळात भारतीय संस्था नाही आणि ज्या संस्थेने मनोज दादांच्या आंदोलनाविरुद्ध कोर्टात न्याय मागितलेला आहे त्या संस्थेचा आणि भारत सरकारचा काही संबंध नाही. ती संस्था भारतामध्ये नोंदणी झालेली नाही आहे. ही BJPची पिच्चू असलेली संस्था आहे, ही आफ्रिकन संस्था आहे आणि त्या आफ्रिकन संस्थेला कोर्ट न्याय देतं.
मी स्वतः 12 दिवस Mumbai ला आझाद मैदानाला नॉनस्टॉप आंदोलन केलेलं आहे आणि मग आजच काय वेळ आली अशी की एकच दिवसाची परवानगी देण्यात आलेली. जर तुम्हाला 4 महिन्यापूर्वी नोटीस दिलेली होती की आम्ही तिथं बेमुदत आंदोलन करतोय, असा कुठला न्याय आहे की शनिवारी रविवारी आंदोलन करू नये? असं संविधानात लिहिलेलं आहे का की शनिवारी आणि रविवारी न्याय आंदोलन करू नये? हे फक्त मराठा समाजाविरोधी असलेला फडणवीस याची ही नीच चाल आहे. आणि आमचं दुर्दैव असं आहे की फडणवीसच्या बाजूने बोलणारे आमचे नालायक सूर्याजी पिसाळ आणि वामनाचे अवतार असलेले जे मंत्री जे बोलताय, तो लाड असेल, दरेकर असेल, नरेंद्र पाटील असेल, जो अण्णासाहेब पाटलांचा वारस आहे. आणि सगळ्यात मोठं दुःख आमचं कोणतं असेल तर नरेंद्र पाटील आमच्या विरोधात बोलतोय. हे मराठा समाजाचं आणि अण्णासाहेब पाटलांचं अपमानास्पद कार्य नरेंद्र पाटील फक्त सत्तेसाठी करतोय आणि ही गोष्ट अतिशय चुकीची आहे. तर कृपया महाराष्ट्र शासनाला परत विनंती आहे, जर जरांगे दादांच्या जीवाला धक्का लागला तर महाराष्ट्र शांत राहणार नाही. याचे परिणाम काय होतील हे शासनाने पाहून घ्यावे.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel. आगामी सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर अवैध विदेशी दारूची वाहतूक करणाऱ्या इसमांवर दोंडाईचा पोलिसांनी धडक कारवाई केली आहे. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी सण उत्सवाच्या अनुषंगानं अवैध दारू विक्री वाहतूक करणाऱ्यांवर कारवाईचे निर्देश दिले आहेत. त्यानुसार दोंडाईचा पोलीस ठाण्याचे निरीक्षक दिनेश सोनवणे यांनी मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे दोंडाईचा शहरातून नंदुरबारकडे जाणाऱ्या एका पांढऱ्या रंगाच्या कारमधून होणारी अवैध विनापरवाना विदेशी दारूची वाहतूक रोखली. या कारवाईत 6.5 लाखांच्या वर मुद्देमाल जप्त करून 2 जणांना अटक करण्यात आली आहे. दोंडाईचा पोलीस स्टेशनचे पथक तयार करून नंदुरबार चौफुली येथे अचानक नाकाबंदी करून संशयित वाहनांची तपासणी करण्यात आली. यावेळी दोंडाईचा बस स्थानकाकडून येणारी MH 39 J 2869 या क्रमांकाच्या कारला थांबवून तिची तपासणी करण्यात आली. तपासणीत कारमध्ये विनापरवाना विदेशी दारू आढळून आली. वाहनचालक करण कुंदन बजरंगी वय 24 राहणार कंजरवाडा तालुका जिल्हा नंदुरबार व शिवाजी दासू वळवी वय 42 राहणार कोळदे जिल्हा नंदुरबार यांना अटक करून त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वाहनासह 6,55,360 रुपयांची विदेशी दारू जप्त करण्यात आली. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे, उपविभागीय पोलीस अधिकारी शिरपूर सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक Dinesh Sonawane, API Digambar Shimpi, PSI Avinash Dahiphale, Nakul Kumawat, police अंमलदार अविनाश पाटील, पंकज ठाकूर, रमेश वाघ, रवींद्र गिरासे, राजेंद्र एंडाईत, तुषार पवार, हिरालाल सूर्यवंशी, प्रवीण निकुंबे, अक्षय शिंदे, सौरभ बागुल, होमगार्ड गणेश शिरसाट, विनोद कोळी, संदीप ठाकूर, अमीन शहा, प्रवीण बैसाने यांनी केली.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel.
हॉकीचे महान खेळाडू मेजर ध्यानचंद यांच्या जन्मदिनानिमित्त शुक्रवारी राष्ट्रीय क्रीडा दिन साजरा करण्यात आला. याप्रसंगी जिल्ह्यातील आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय पातळीवरील प्रावीण्यप्राप्त व सहभागी झालेल्या 47 खेळाडूंचा मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र, धनादेश आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. जिल्हाधिकारी कार्यालयातील जिल्हा नियोजन भवनात हा कार्यक्रम पार पडला. आमदार राघवेंद्र पाटील, जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते, जिल्हा क्रीडा अधिकारी मनोहर पाटील, क्रीडा अधिकारी रेखा पाटील, धुळे क्रीडा महासंघाचे सचिव पंढरीनाथ बडगुजर, धुळे जिल्हा शारीरिक शिक्षण संघटनेचे सचिव आनंद पवार, धुळे जिल्हा राष्ट्रीय तालीम संघाचे सचिव सुनील चौधरी, महाराष्ट्र नेटबॉल संघटनेचे योगेश वाघ यांच्यासह आंतरराष्ट्रीय व राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत सहभागी झालेले व प्रावीण्यप्राप्त खेळाडू उपस्थित होते. केंद्र शासनाच्या वतीनं दरवर्षी 29 ऑगस्ट हा दिवस मेजर ध्यानचंद यांचा जन्मदिवस राष्ट्रीय क्रीडा दिन म्हणून साजरा करण्यात येतो. शासनाने 29 ऑगस्ट हा दिवस राष्ट्रीय क्रीडा दिवस म्हणून घोषित केला आहे. प्रारंभी जिल्हाधिकारी यांच्या हस्ते मेजर ध्यानचंद यांच्या प्रतिमेचं पूजन आणि दीपप्रज्वलन करून राष्ट्रीय क्रीडा दिनाच्या कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. त्यानंतर सर्व खेळाडूंनी शपथ घेतली. तसेच स्वर्गीय खाशाबा जाधव यांच्या जीवनचरित्रावर आधारित निबंध स्पर्धेत प्रथम, द्वितीय व तृतीय विजेत्यांना, त्याचप्रमाणे 17 खेळाडूंना शिष्यवृत्ती वाटप करण्यात येऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचं प्रास्ताविक जिल्हा क्रीडा अधिकारी मनोहर पाटील यांनी केलं. सूत्रसंचालन योगेश्वरी मिस्त्री यांनी तर श्रीधर कोठावदे यांनी आभार मानले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयातील गौरव परदेशी, योगेश देवरे, स्वप्नील बोंडे, क्रीडा मार्गदर्शक योगेश पाटील, मदन गावित, मुद्रा अग्रवाल, दिनेश शिरसाट, राहुल देवरे आदींनी परिश्रम घेतले.
विदितच आहे, हा जो 29 ऑगस्ट हा जो दिवस आहे, मेजर ध्यानचंद यांचा जन्मदिवस, हा संपूर्ण भारतात राष्ट्रीय क्रीडा दिन म्हणून घोषित केलेला आहे. भारत सरकारतर्फे 2012 पासून याला राष्ट्रीय क्रीडा दिन म्हणून आपण मनवतो. या दिवशी संपूर्ण देशात विविध क्रीडाविषयक उपक्रम, रॅली, शर्यती होतात आणि त्या अंतर्गतच आपल्या जिल्ह्यात उपक्रम अंतर्गत आपण या ठिकाणी जे धुळे जिल्ह्यातील नामवंत असे राष्ट्रीय खेळाडू आहेत, त्यांनी राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर सहभाग घेऊन प्रावीण्य मिळवले आहेत, अशा 47 खेळाडूंचा सत्कार आपण या ठिकाणी जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी माननीय भाग्यश्री मॅडम तसेच धुळे ग्रामीणचे आमदार आदरणीय राम भदाणे सर यांच्या हस्ते केलेला आहे. सगळे खेळाडूंनी, त्यांनी आलेल्या खेळाडूंनी भविष्यातही उज्ज्वल असं यश संपादन करावं अशा सगळ्या आयोजकांनी त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. हा क्रीडा दिन यावर्षी 47 खेळाडू सत्कार झाला, तर पुढच्या वर्षी आपल्या धुळे जिल्ह्यातील 60 ते 70, 80, 100 खेळाडू तयार होऊन त्यांचा सत्कार पुढच्या वर्षी करू अशा अपेक्षा धरूया. आलेल्या क्रीडा दिनानिमित्त सर्व खेळाडूंना, नागरिकांना, क्रीडाप्रेमींना संघटना पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा देतो आणि सगळ्यांनी क्रीडा क्षेत्रात दैदिन्यमान असं यश संपादन करावं अशी शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel.